नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गावरान पद्धतीने बनवलेला झणझणीत मटणाचा रस्सा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तुम्ही एकदा या पद्धतीने बनवला तर नेहमी असाच बनवून खाल असा हा झणझणीत चवीचा मटणाचा रस्सा आहे. त्यासाठी इथे मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपल्याला त्यामध्ये मीठ घालायचं आहे. त्यामध्ये साधारणतः मोठे 2 चमचे मीठ घालायचं आहे. मी इथे जास्त मीठ घातलेलं आहे, म्हणजे जे काही पीस आहे ते चवीला छान लागतात म्हणून सुरुवातीला जास्त मीठ घालायचं. नंतर मी रस्सा बनवताना मीठ वापरत नाही. आणि 2 चमचे हळद घालायचे आहे आणि हळद आणि मीठ मटणाला सर्व एकत्रित छान असं लावून घ्यायचं आहे. तुम्ही हळद मीठ लावून हे 10 ते 15 मिनिटांसाठी साईडला ठेवू शकता. गॅसवरती पातेलं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला मोठे 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर एक कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे. आपल्याला तो तेलामध्ये आता परतून घ्यायचा आहे. कांदा इथे छान असा ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तो तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता, कांदा हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत छान असा भाजलेला आहे. आता जे आपण हळद आणि मीठ लावून मटण ठेवलेलं 10-15 मिनिटांसाठी ते आता इथे आपल्याला थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाणी घालायचं नाही. आपण सुरुवातीला मीठ घातलेलं आहे त्यामुळे मिठामुळे पाणी सुटतं आणि त्या पाण्यावरतीच आपल्याला हे थोडंफार मटण शिजवून घ्यायचं आहे. सर्व छान असं मी परतून घेतल्यानंतर आपल्याला हे झाकण ठेवून मंद आचेवरती शिजू द्यायचं आहे. पातेल्यावरती एक प्लेट ठेवून मंद गॅसवरती शिजू द्यायचं आहे आणि अधूनमधून तुम्ही 2 ते 3 वेळा ते चेक करून पाहायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता, एक 5 मिनिटांनी मी पाहिलेलं आहे तर पाणी छान असं मटणाला सुटलेलं आहे. खाली मटण करपण्याची शक्यता असते म्हणून थोडंसं आपण मिक्स करून पाहायचं. थोडंसं पाणी त्यामध्ये आहे. मंद गॅसवरती शक्यतो मटण करपत नाही आहे. या पाण्यावरती आणखी थोड्या वेळासाठी शिजू द्यायचं आहे. मटण शिजण्यासाठी साधारणतः 45 ते 50 मिनिट तर लागतातच. 15 ते 20 मिनिटं पाणी न घालता हे मटण शिजू द्यायचं. आता आपल्याला थोडंसं पाणी त्यामध्ये ओतण्याची गरज आहे म्हणून प्लेटवरती खाली मटणही करपू नये म्हणून प्लेटमध्ये थोडंसं गरम पाणी करण्यासाठी ठेवायचं आहे. मटण मंद गॅसवरती शिजते तोपर्यंत आपण आपल्याला मसाला करायचा आहे. त्यासाठी खोबरं मी अशा पद्धतीने भाजून घेणार आहे. खोबरं भाजून घेतल्यानंतर कांदा पण आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हे कांदा आणि खोबरं आपल्याला मसाला बनवताना वापरायचा आहे. अशा पद्धतीने कांदा तुम्ही भाजून घेऊ शकता किंवा कांद्याचे काप करून तोही भाजून घेऊ शकता. कांदा भाजला म्हणजे कसं त्याचा जो उग्र वास आहे तो निघून जातो आणि मसाला छान बनतो. छान मसाल्यामुळे मग बनवलेलं मटण ही छान टेस्टी लागतं.
तुम्ही इथे पाहू शकता कांदा छान असा भाजलेला आहे. कांदा आणि खोबरं आपण भाजून घेतलेलं आहे, याचे काप आपल्याला करून घ्यायचे आहेत. आपल्याला तीळ लागणार आहे मसाला बनवण्यासाठी, म्हणून इथे 2 मोठे चमचे तीळ घेतलेला आहे, तेही आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तीळ छान असे फुलून आलेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे. एका प्लेटमध्ये तीळ काढून घ्यायचे आहेत. मटण शिजण्यासाठी पातेल्यामध्ये आता आपल्याला थोडंसं पाणी ओतायचं आहे. प्लेटमध्ये जे गरम पाणी करून घेतलेलं आहे तेच त्यामध्ये ओतायचं आहे. त्यामध्ये साधारणतः 1 ग्लास पाणी ओतून आता हे मटण छान असं आपण शिजू देणार आहोत. मटण शिजतंय तोपर्यंत मसाला बनवून घेऊया. तुम्ही इथे पाहू शकता खोबरं घेतलेलं आहे जे आपण गॅसवरती भाजून घेतलेलं, त्याचे काप करून घेतलेले, बडीशेप घेतलेले, 2 चमचे जिरे, 1 चमचा शहाजिरे, 10-12 लसणाच्या पाकळ्या, 2 मोठे चमचे तीळ घेतलेले आहेत, 1 वेलची घेतलेली आहे, दालचिनी थोडी घेतलेली आहे, लवंग 4 घेतलेले आणि 1 कांदा आपण जो गॅसवरती भाजून घेतलेला त्याचे काप करून घेतलेले आहेत. आपल्याला कोथिंबीर लागणार आहे. आल्याचे काप अर्धा इंच आल्याचे काप तुम्ही घेऊ शकता. या सर्वांचं आपल्याला वाटण अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. मी मसाला सर्व एकत्रितच वाटण करून घेते. तुम्ही कोथिंबीर, लसूण आणि आल्याचे काप सेपरेट वाटण करून घेऊ शकता, परंतु मी सर्व एकत्रित अशा पद्धतीने छान असं वाटण करून घेतलेलं आहे. आपण इथे मटण शिजलंय का ते पाहूया. मटण असं तुटतंय का पाहायचं आहे. इथे मटण थोडंसं तुटलेलं नाही, मटण अजून थोडंसं कच्चं आहे. आणखी एक 10 मिनिटं आपल्याला हे मटण छान असं शिजू द्यायचं आहे. आपण इथे मटण शिजले का ते पाहूया. मटणाचा पीस सहजरित्या तुटलेला आहे, म्हणजे इथं मटण शिजलेलं आहे. अशा पद्धतीने आपण मटण शिजले का नाही ते पाहायचं आहे. प्रत्येकाला मटण शिजवण्यासाठी कमी जास्त वेळ लागू शकतो, परंतु 45 मिनिटं ते 1 तास एवढ्या वेळामध्ये मटण शक्यतो शिजतंच. मला साधारणतः 50 मिनिटं लागलेली आहेत. मटण शिजलेलं आहे. मी मटणाचं पातेलं खाली घेऊन थोडंसं सूप मला काढायचं होतं मटणाच्या पाण्याचं, म्हणजे हे अळणी सूप मी अशा पद्धतीने काढून घेतलेलं आहे. मुलांना ते आवडतं. आता आपल्याला राहिलेलं जे मटण आहे त्याचा छान असा रस्सा बनवून घ्यायचा आहे. एका भांड्यामध्ये मटण काढून घेतलेलं आहे आणि त्याच पातेल्यामध्ये आपण रस्सा बनवणार आहोत. पातेलं गरम झालेलं आहे. साधारणतः 2 चमचे त्यामध्ये तेल घालायचं आहे. रश्श्यातलं मटण बनवायचं आहे म्हणून तुम्ही तेल तुमच्या चवीनुसार वापरू शकता. शक्यतो मटणाच्या recipe म्हटलं की तेल थोडंसं जास्तच वापरावं लागतं. मी 2 मोठे चमचे त्यामध्ये तेल घातलेलं आहे.
एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला त्यामध्ये घालायचा आहे. कांदा लसूण मसाला तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. झणझणीत मटणाचा रस्सा म्हटलं की कांदा लसूण मसाला थोडासा जास्तच वापरायचा आहे. आपण जे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण करून घेतलेलं आहे तो मसाला तेलामध्ये आता परतून घ्यायचा आहे. मसाला छान असा तेल सुटेपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा. आपण वाटण बनवत असतानाच खडे मसाले घातलेले आहेत, त्यामुळे वरून मी कोणताही मटणासाठी लागणारा मसाला वापरलेला नाही आणि तशी गरजही लागत नाही आहे. ह्या मसाल्यामध्येही मटण चवीला अप्रतिम बनतं. कोणतेही खडे मसाले घातलेले आहेत, त्यामुळे बाहेरचे कोणतेही मसाले त्यामध्ये घालण्याची गरज नाही. आणि धनेपूड वगैरे तुम्ही वापरत असाल तर वापरू शकता, परंतु कोथिंबीर जर घातली तर त्यामध्ये धनेपूड पण घालायची गरज नाही. आपण वाटण करताना कोथिंबीर घातलेली आहे. मसाला थोडासा कोरडा वाटत होता म्हणून थोडंसं त्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि छान असा मसाला आता परतून घ्यायचा आहे. हा मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा, म्हणजे चवीला आपण जो रस्सा बनवतो तो छान लागतो. स्वयंपाक बनवत असताना ज्या या छोट्या छोट्या जर टिप्स आपण लक्षात ठेवल्या तर प्रत्येकाला जमेल अशा ह्या recipe असतात आणि तुम्ही अशा पद्धतीने जर बनवलं तर प्रत्येकाचा चविष्ट असा रस्सा हा बनेलच. एकदा नक्की बनवून बघा. तुम्ही ते पाहू शकता तेल छान असं मसाल्याला सुटलेलं आहे. जे आता मटण शिजवून घेतलेलं आहे ते आता आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. मसाल्यामध्ये मटणाचे जे काही पीस आहेत ते छान असे परतून घ्यायचे आहेत आणि तुम्हाला जेवढ्या प्रमाणात तो रस्सा बनवायचा आहे तेवढ्या प्रमाणात त्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे. पण शक्यतो पाणी थंड मिक्स करायचं नाही. पाणी एका साईडला मी गरम करून घेतलेलं आहे, ते पाणी आपल्याला या रश्श्यामध्ये ओतायचं आहे. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात बनवायचं आहे तेवढ्या प्रमाणात तुम्ही त्यामध्ये पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर सुक्कं किंवा ग्रेव्ही टाईपमध्ये जर मटण खायचं असेल तर असंही तुम्ही खाऊ शकता, परंतु मला रस्स्यातलं मटण आज बनवायचं होतं म्हणून त्यामध्ये मी थोडंसं त्यामध्ये पाणी घालणार आहे. वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. आपण मसाला बनवताना पण सुरुवातीला कोथिंबीर घातलेली आहे. सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळासाठी हा रस्सा छान असा शिजू द्यायचा आहे. रस्सा छान असा चविष्ट बनण्यासाठी उकळी आल्यानंतर एक 5 मिनिटासाठी छान असं शिजू द्यायचं आहे. सुरुवातीलाच हळद मीठ लावताना मीठ जास्त प्रमाणात घातलेलं आहे, त्यामुळे वरून नंतर मीठ घालायची गरज लागत नाही. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. भाकरी, चपाती, भाताबरोबर खाण्यासाठी मटणाचा रस्सा तयार आहे. गावरान पद्धतीने बनवलेला झणझणीत मटणाचा रस्सा ही recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीने रस्सा नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की कसा झाला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.